हॅलो मित्रांनो, नमस्कार. आत्ता बघा, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपला पेपर आहे. बावीस फेब्रुवारीला इयत्ता पाचवीची परीक्षा आहे, पाचवी स्कॉलरशिपची. त्यासाठी महत्त्वाचे पाच प्रश्न या ठिकाणी मी काढलेले आहेत. हे पाच प्रश्न तुम्ही नक्की बघा, याचा तुम्हाला फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय आहे तर नऊ मीटर रुंदी, बेचाळीस मीटर परिमिती असलेल्या एका भिंती भिंतीला रंग द्यायचा आहे. एका चौरस मीटरला पंचवीस रुपयेप्रमाणे खर्च येतो, तर एकूण खर्च किती येईल? तर एकूण खर्च किती येईल? बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे आपल्याला, नऊ मीटर रुंदी आणि बेचाळीस मीटर परिमिती. एक भिंत आहे, आपण आयताकृती भिंत घेऊया. याची काय दिली, नऊ मीटर रुंदी दिली आहे आणि बेचाळीस मीटर परिमिती. बेचाळीस म्हणजे काय, हे नऊ आणि यासाठी या ठिकाणी नऊ होतील, नऊ आणि नऊ अठरा. मग बेचाळीस वजा अठरा, बारातून आठ गेले चार, या ठिकाणी तीनातून एक गेला दोन, म्हणजे चोवीस मीटर जी या दोघांची जी आहे ते लांबी असेल. तर चोवीस मीटर म्हणजे इथे बारा आणि इथे बारा, बारा आणि बारा. मग आपल्याला काय काढायला लागेल, खर रंग द्यायचा म्हणजे क्षेत्रफळ काढायला पाहिजे. बारा नऊ एकशे आठ म्हणजे एकशे आठ चौरस मीटर काय त्याची आपल्याला मिळणार आहे रंग देण्यासाठीची जागा. किती रुपये खर्च आहे प्रत्येकाला, पंचवीस रुपये. मग या ठिकाणी एकशे आठ गुणिले पंचवीस, बघा पंचवीस आठ दोनशे, शून्य हातचे आले वीस, पंचवीस शून्य शून्य आणि हे वीस, हातचे शून्य, पंचवीस पंचवीस, पंचवीस पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीस बरोबर. तर या ठिकाणी दोन हजार सातशे रुपये आपल्याला खर्च येईल. हा गुणाकार आणखी तुम्ही एकदा व्यवस्थित करून बघा, तुमचं उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. तर अशा पद्धतीचा जो परिमिती आणि क्षेत्रफळ आहे त्यावर आधारित प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे रोमन संख्येवर. असा एखादा प्रश्न परीक्षेला नक्की येऊ शकतो. काय आहे, पुढीलपैकी कोणती रोमन संख्या चुकीची आहे? चुकीची रोमन संख्या कशी ओळखायची बघा. तुम्ही रोमन अंक शिकला आहात की मोठ्या संख्येपुढे लहान संख्या आपण लिहू शकतो, जसं L X V I. L म्हणजे पन्नास, साठ, पासष्ट, सहासष्ट, हे झाले सहासष्ट. एल व्ही पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, हे झाले अठ्ठावन्न. हे बघा, हे तुम्हाला वाचता येतं का? हे आहे सी, सी म्हणजे शंभर, पन्नास, बावन्न, एकशे बावन्न. तर ही काय आहे, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे हजार, मग हजारच्या आधी पाच आणि पुन्हा एक्स असं आपण लिहू शकतो का? आपल्याला जर हे लिहायचं असेल आपण डाय डायरेक्ट डी एक्स लिहू शकतो, म्हणजे पाचशे दहा, एम लिहायची गरज नाही, म्हणजे ही संख्या चुकीची आहे. चुकीची म्हणजे आपलं हे उत्तर बरोबर आहे तीन नंबरचं, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा काय म्हणला तर, पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी अपूर्णांकाची बेरीज. अपूर्णांकाची बेरीज आपल्याला करायची आहे, कशी करणार बघा या ठिकाणी, सोपं असतं हे करणं.
एक तर याला आपण दोघांचा छेद सारखा करून घेऊ शकतो. बघा करताना काय करायचं, तिरपा गुणाकार, पाचा पाचा पंचवीस, या ठिकाणी पंचवीस लिहूया, अकरा दोन्ही बावीस अधिक बावीस भागिले अकरा पाच पंचावन्न, बेरीज करा, पाच आणि दोन सात, दोन आणि दोन चार आणि हे पंचावन्न. आपलं उत्तर आलेलं आहे सत्तेचाळीस छेद पंचावन्न. त्यानंतर बघा परीक्षेमध्ये असा प्रश्न या ठिकाणी अपेक्षित आहे की या आकृतीची परिमिती काढा. बघा काय येणार, आपण जर या आकृतीची परिमिती काढायचा प्रयत्न केला, डायरेक्ट जर लिहिलं तर आपण काय करतो, बेरीज करतो, सहा आणि चार दहा आणि तीन तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस. तर आपलं तीस उत्तर येईल का, विचार करा, तीस उत्तर येईल का? तर या ठिकाणी पर्याय पण तीस नाही. आपण यापैकी नाहीला टिक करायचं का? तर विचार करा, या ठिकाणी परिमिती काढताना सर्व बाजू पाहिजेत. तर ही बाजू दिलेली नाही, ती बाजू आपल्याला इथं चार आहे म्हणून इथं चार येईल, ही तीन आहे म्हणून ही तीन येईल आणि ही चार आहे म्हणून ही चार येईल. म्हणजे हे सुद्धा आपल्याला त्यात ॲड करावे लागतील. म्हणजे किती, ते तीस आणि हे अकरा, म्हणजे तीस आणि अकरा म्हणजे एक्केचाळीस आपलं उत्तर येणार आहे. ती या पर्यायामध्ये नाही, म्हणजे चार नंबरचा पर्याय. आणि शेवटचा प्रश्न मला वाटतं असं येऊ शकतो, दर्शनी किंमत आणि स्थानिक किमतीवर आधारित. तर या ठिकाणी बघा आठची जी आहे आपल्याला दर्शनी आणि स्थानिक किंमत, तर याचा फरक काढायचा आहे. तर अगदी सोपा असा प्रश्न आहे, एक दोन तीन चार, म्हणजे या ठिकाणी आठवर चार शून्य वजा आठची दर्शनी किंमत किती, आठच, याची वजाबाकी करायची. बघा या ठिकाणी आपण दहा, दहातून आठ गेले दोन, त्यानंतर इकडे नऊ नऊ नऊ, इथे नऊ नऊ आणि नऊ आणि ते शेवटी आठचे सात, बरोबर आहे का? बघा या ठिकाणी एकक दशक शतक हजार दस हजार, तर अशा पद्धती उत्तर येऊ शकतं. मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.